मला एक रुपया कमवायची अक्कल कधी नव्हती. तो पहिल्यांदा मी जीवनात कधी वडापाव पाच रुपयाचा वडापाव सुद्धा विकला नाही. हॉटेल क्षेत्र ना हॉटेल काय असतं कधी मला माहीत नाही.
हा
प्रत्येकापेक्षा माझ्या महाराष्ट्रात नव्हे कुठेही आज माझ्या हॉटेलचं नाव नसावं आणि प्रत्येकाला सत्याहत्तर सत्याहत्तर असं कुठं हॉटेलचं नाव असतं का?
हम्म
एक पहिल्यांदा तिथं प्रश्नचिन्ह त्यांना ही झाला पाहिजे. सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेल कुठं नाव असतं का?
तयार झालं.
आपला पारदर्शकपणा आहे, समोर कापायचं, समोर शिजवायचं, समोरच चारायचं.
हा ते नुसतं टीव्हीवर बघायचं.
मला पण कधी कधी वाटायचं माझ्यासोबत बघायचं, मला बी वाटायचं कुणीतर माझ्या संग फोटो काढावा, काय गोष्टी कराव्या, पण अक्षरशः त्या गोष्टीला किती त्रास असतो बरं का, त्या गोष्टीला किती त्रास असतो ती मी आत्ता इथं आल्यावर मला कळतंय.
आता
पहिल्यांदा खूप त्रास झाला, काही गोष्टी मी इतकं कष्टातून उभा केलं आणि लोक कसं काय असं नाव उठवू शकतात मला, नाही का?
हम्म
इतकं बरं ठीक आहे, थोडंफार माणूस, मी माणूस आहे, देऊन तर नाही, थोडेफार चुकत असेल, पण पण इतकं निगेटिव्ह कमेंट असतील, निगेटिव्ह महत्त्वाचं हे आहे की कलियुग आहे, आता तिकडे जाणार नाही, पण लोकांना चांगलं झालेलं बी बघवत नाही आणि भीक मागून म्हण भीक मागून खाल्लेली बी बघवत नाही.
बघ
मी तर काय म्हणतोय, कुणी वंदा कुणी निंदा, फक्त लखन मान्याचा एकच धंदा आहे, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर, ती फक्त हात जोडून.
हॉटेल.
लखनदादाची शाळा फक्त सातवी झालेली आहे, पण येणाऱ्या काळात दोन चार महिन्यात किंवा एक सहा महिन्यात माझं सुसज्ज हॉटेल असेल, जेवढं मी सहा महिन्यात कमवले माझ्या हॉटेलवर, ती पूर्ण मी हॉटेलमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद लाखाचं माझं बजेट आहे. दीड एकरमध्ये मी हॉटेल हॉटेल टाकतोय. पहिल्यांदा मी जी निर्णय घेतला पहिल्यांदा हॉटेल मी टाकणार म्हणून, लोकांचं तर नंतर बघ, म्हणजे लोकांचं नंतर आपण बोलू. पहिल्यांदा मला घरातूनच विरोध झाला, आई असेल, भाऊ असेल किंवा घरची असतील, आता तुम्ही हॉटेल कसं टाकणार म्हणे, हॉटेलचा कसला अनुभव नाही, कसलाच काही नाही.
हम्म
मला पहिल्यांदा घरातून विरोध झाला आणि लोक कमेंट करतायत, मी त्यांच्याकडे बघणार नाही, शेवटी त्यांचं काम आहे, करत राहतील. आपण माणूस आहे, महापुरुषांना विरोध झाला होता, आपण तर माणूस आहे.
नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. अस्सल बोकडाचं मटण खाणाऱ्या खवय्यांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर या ठिकाणी मी आहे.
लावा ताटं, जावा, भाकरी येते, जावा लावा ताटं, रेडी करा चला.
माझ्या पाठीमागं तुम्ही बघता बेत बोकडाच्या मटणाचा आणि तुडुंब गर्दी त्या ठिकाणी हॉटेलला आत्ता संध्याकाळच्या सात वाजता आहे.
बोला मग द्यावं लागते,
आणि या हॉटेलचे जे मालक आहेत लखनदादा माने, या एका तरुण युवकानं नेमकं काय जादू केली आहे या हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तरला नेमकी काय एवढी गर्दी भरते, लखनदादा माने हे नेमके कुठले, त्यांचं कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे आणि हे नेमकं कसं जमलं, या अनुषंगाने मी लखनदादाशी त्या ठिकाणी बोलणार आहे.
बघू बघू दे थोडं.
खरं तर गर्दी खूप आहे, डोकं वर होत नाही, हाताला हात बंद नाही, लोक येत आहेत, भेटतायत.
हां <laughs>
मात्र हे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर आणि लखनदादा माने ह्याची सुरुवात नेमकी कशी झाली, लखनदादा नेमका कोण आहे, जरा महाराष्ट्राला उत्सुकता आहे, लखनदादा माने हा नेमकी माणूस कोण आहे, त्यांचं कुटुंब नेमकं कुठं आहे आणि काय नेमकी सुरुवात आहे तुमची?
म्हणजे आता लखनदादा माने कोण आहे, मी पहिल्यांदा मी म्हणेल लखनदादा माने पहिल्यांदा एक माणूस आहे आणि एक संघर्षातून वर आलेलं एक हे आहे. प्रत्येकाने एक हालाकीच्या जीवनातून नाही का, एक एकदम गरीब हालाकीची परिस्थितीतून मी वर आलेलं एक लखन माने.
नेमकं वडिलांचं, आई वडील काय करतात, घर कुठलं, आत्ता परिस्थिती काय आहे, कशा हालाकीच्या परिस्थितीत वर आला?
हां हां ओके हां हां पहिल्यांदा हे सांगू शक म्हणजे तुमच्या बोलतो मी की आज सतरा ते अठरा वर्ष झालं असतील माझ्या जीवनातून वडील निघून गेलेत. म्हणजे एक वारले. तर मला एक रुपया कमवायची अक्कल कधी नव्हती. आईने मला खूप कष्ट करून मोठं केलं आणि संस्कार बी चांगले. आता ही सर्व आई ते फक्त आईची आशीर्वाद किंवा आईमुळेच असेल ही मी तुम्हाला सांगतो. आणि एक चांगल्या विचारात आणि चांगल्या विचारानं राहिलं कुठल्याही गोष्ट अशक्य नाहीत, शक्य होतात, फक्त चांगल्या विचाराने राहिलं पाहिजे.
ही सुरुवात कशी केली या हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर याची सुरुवात कशी झाली, काय कधी केली सुरुवात?
हां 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 तर हां हां आता गेले सहा सहा ते सात महिन्यापूर्वी एक कुठला तरी माझं पहिलं मटन शॉप होते.
हा,
लॉकडाऊन लॉकडाऊन पडलं, प्रत्येकाचं व्यवसाय गेले, करायचं काय करायचं काय. लॉकडाऊन नंतर मी एक मटणाचं दुकान चालू केलं होतं. मग ते मटण दुकान जवळजवळ तीन चार वर्ष मी चालवलं, सक्सेस चांगलं झालं, चांगल्या पद्धतीने आलं. एक मटणाचा एक मटण दुकानाचा एक अनुभव म्हणून एक काहीतरी अजून एक वेगळा युनिक धंदा करावा म्हणून एक सहजासहजी हॉटेल टाकायचं म्हणून मी डोक्यात घेतलं. पण मला माहीत नव्हतं की इतकं सोशल मीडियावर आणि सोशल मीडियात इतकं मला प्रेम दिलं आणि लोक एवढं माझ्यावर प्रेम करतील. अक्षरशः सहा सहा महिन्यात ते सात महिन्यात तुम्ही आता तुमच्या समोर समजा गोष्टी आहेत.
हे सगळी सुरुवात सोशल मीडिया किंवा मटणाचा अनुभव होता, पण हे कसं लखनदादा मानेने कसं जमवलंय नेमकं काय?
हां हां
आपण गप्पा मारूया चालत चालत, नेमकं काय चाललंय बघूया.
बरं बरं मी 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 तीच सांगतो. पहिल्यांदा मी जीवनात कधी वडापाव पाच रुपयाचा वडापाव सुद्धा विकला नाही. हॉटेल क्षेत्र ना हॉटेल काय असतं कधी मला माहीत नाही.
हा,
पण जी पहिल्यांदा बघा मन असते एक सुविचार केल्याने होत आहे केलं पाहिजे बरं का.
केलंच पाहिजे.
मला काय येत नाही पण प्रयत्न केला ना कुठल्याच गोष्टी अशक्य नाहीत.
आणि
मला पूर्ण कस्टमर शिकवत गेलं आणि मी शिकत गेलो आणि अजून पण मी शिकतोय आणि लोक मला शिकवतात, बदल ही करा केला पाहिजे, बदल ती केला पाहिजे, तुमच्या स्वभावात बदल केला पाहिजे, हॉटेलमध्ये बदल केला पाहिजे आणि ते मी करत राहतोय आणि लोकांनी पण भरपूर मला रिस्पॉन्स देत आहेत.
हे सगळं आहे. आता आपण बघतोय अगदी एसी हॉटेल असतात, फाय स्टार हॉटेल, टेबल, अगदी चकाचक फरशी.
हां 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 हां
इथं मी आल्यापासून बघतोय अगदी रस्त्याकडेला टेबल टाकलं तर लोक जेवायला बसते.
हां हां तेच लोकांना काय पाहिजे.
काय खासियत आहे?
पहिल्यांदा मी हॉटेल टाकताना पहिल्यांदा मी बरेच हॉटेल फिरलो, महिना दोन तीन चार महिने मी फिरत होतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला हॉटेल तर टाकायचं असेल पण त्यातली आपल्याला माहिती तर पाहिजे थोडी.
हम्म हम्म
लोकांना काय पाहिजे, भारी हॉटेल पाहिजे, फरशी पाहिजे किंवा चांगला सोप्याची खुर्ची पाहिजे असं नाही. आपल्याला जे घरात भेटते रानगाठी खाणं, महाराष्ट्रीय अस्सल चव, चुलीवरचं मटण, ती चमचा बिमचा ती ते वेगळा विषय बरं का.
हा
जे आपल्याला रानगाठी खाणं पाहिजे, जे आपली आई चारते, जे आजी आपली चा आजी आपल्याला चारते, ती अस्सल मटण पाहिजे लोकांना आणि भरभरून पाहिजे, कमी ह्याच्यात पाहिजे आणि अनलिमिटेड पाहिजे. म्हणजे सांगायचा भावा विषय काय की आपल्यापाशी तीनशे रुपये थाळी आणि लोकांनी किती पण भाकरी खाऊ द्या, भाकरीचं किंवा राईचं किंवा बॉईलचं कुठलेही पैसे लागत नाहीत.
हम्म हम्म
आणि पूर्ण प्रत्येकाचा अनुभव घेऊन मी चालू केलेला आहे आणि लोकांनी आता त्या अस्सल महाराष्ट्राच्या अस्सल गावरान बोकडाच्या मटणाचा स्वाद घ्यायला आणि त्यांना आवडलं आणि लोकांना काय पाहिजे ते मला कळलं आणि लोकांपोतर मी द्याय म्हणजे मी द्यायला सक्षम ठरलो.
हे हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर, आता हॉटेलची वेगवेगळी नावं आपण बघतो, ब्रँड करायचो, नाव असं काहीतरी युनिक पाहिजे असं काय, हे सत्याहत्तर सत्याहत्तर का दिलंय, त्याच्या पाठीमागचं काहीतरी कारण असेल.
हां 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 सत्याहत्तर सत्याहत्तर काय म्हणजे त्याचं काय रहस्य आहे, म्हणजे काय नाव दिलं, प्रत्येकाचा प्रश्न आहे आणि प्रत्येकाला मी सांगत आलोय. कारण हॉटेल क्षेत्र हे पहिल्यांदा माझ्या जीवनात पहिल्यांदाच होतं. हॉटेलचं नाव मुलाचं मुलीचं किंवा ह्याचं त्याचं नाव ठेवता प्रत्येकापेक्षा माझ्या महाराष्ट्रात नव्हे कुठेही माझ्या हॉटेलचं नाव नसावं आणि प्रत्येकाला सत्याहत्तर सत्याहत्तर असं कुठं हॉटेलचं नाव असतं का?
हम्म
एक पहिल्यांदा तिथं प्रश्नचिन्ह त्यांना ही झाला पाहिजे. सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेल कुठं नाव असतं का?
तयार झालं.
त्यामुळे युनिक असं मला नाव द्यावं वाटलं. आणि पहिल्यापासून लहानपणापासून तुम्ही असं प्रत्येक व्यक्तीला एक आकर्षण असतं कुठल्या तरी व्यक्तीचं, म्हणजे ना काही प्राणी असेल, कलर असेल, अंक असेल, गाडी असेल, घोडी असेल, काही असेल, मला पहिल्यापासून लहानपणापासून सत्याहत्तर सत्याहत्तर ही आकर्षण नाही, माझ्या जीवनाशी निगडीत अंक आहे ती.
ह्या नंबरचं आकर्षण हो.
मला युनि असं हॉटेल वगैरे रेडी करून मी हॉटेलचं नाव काय टाक द्यावं ह्याच्यामुळे मी पंधरा नव्हे एक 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 महिना मी वाट बघत होतो काय करावं काय करावं काय. युनिक म्हणलं सत्याहत्तर सत्याहत्तरच आपल्या हॉटेलचं नाव का नसावं, जेणेकरून आपलं त्याच्यावर प्रेम आहे,
का प्रेम आहे सत्याहत्तर सत्याहत्तर वर
एक जीवनाशी निगडीत आहे. आता मी तुम्हाला उदाहरण देतो, कारण मला ही प्रश्न उत्तर मला नाही सांगता येत. तुम्हाला एक गुलाबजामुन मी वाटी भरून खायला दिले, तुम्ही पूर्ण खाल्ले, बोटं चुकून चमचा चुकून आणला आणि मी परत सांगितलं गुलाबजामुन किती गोड होते, तुम्ही ती गोडी किती सांगू शकता का? <laughs> तेच सत्याहत्तर सत्याहत्तरनी मला खूप मोठे केलं आणि सत्याहत्तर सत्याहत्तरचा विषय वेगळा आहे.
वेगळा आहे. हे सगळं होत राहील. मात्र आता आपण बघतोय किती लोक इथं एकूण काम करतात, किती जणांचं पोट या हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर चालू आहे, नेमकं कसं चालू असतं सकाळपासून तुमचं नेमकं? आता आपण जिथं दर्शक हो बघा, जिथं हे अस्सल गावरान पद्धतीचं मटण त्या ठिकाणी शिजवलं जातं, अस्सल गावरान हॉटेलचे बोर्ड लय असतात चुलीवरचं मटण, मागं गॅसवर शिजवलं जातं.
हा हा <laughs> नाही नाही मग तेच मी मला तेच सांगायचं आहे की प्रत्येकाचं मी कुणाला नाव घेणार नाही किंवा काय गोष्टी नाही, आपला पारदर्शकपणा आहे, समोर कापायचं, समोर शिजवायचं, समोरच चारायचं, त्याच्यामुळे एक युनिक आहे.
इथं मात्र बघितलं तर अस्सल जाळ लावलाय, चूल आहे मोठ्या. हा
आणि आणि लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे की समोर कापायचं, समोर शिजवायचं आणि समोरच द्यायचं. आणि कंटिन्यू चूल चालू असते, कंटिन्यू. आता तुम्ही आता तुम्ही बघू शकता या इकडं आता जवळजवळ पन्नास ते साठ किलो मटण ह्यात टाकलेलं आहे बघा, पन्नास ते साठ किलो मटण.
किती वाजता सकाळी चालू? हा
हे गावरान बोकडाचं मटण आहे. ह्या टायमाला पन्नास ते साठ किलो, मला तर वाटतं आणखी हे कमी पडेल. आणि अस्सल सूप आहे हे, आणि ह्यात काय पाणी वगैरे ही बाकीचं काय मिक्स नाही, मिक्स करत नाही, हे डायरेक्ट गिरायकांच्या टेबलला आपण जातो आणि ते पण पाहिजे तेवढं.
किती पाहिजे तेवढं घ्या, काय बादली ठेवली.
किती पाहिजे तेवढं बादली ठेवली जाते. हां हां.
बघितलं आता मी यायच्या अगोदर आधी जेवण केलं, खाऊन बघूया म्हणलं काय आहे ते. किती वाजता सुरुवात होते, किती जण काम करते तिथं,
आता सुरुवात आपली अकरा ते अकरा ते अकरा ते अकरा आहे. सकाळी अकराला आपलं जेवण चालू होतं आणि संध्याकाळी अकराला आपलं हॉटेल बंद होतं.
किती लोक आहेत?
लोक आता सांगितलं तर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लोक आहेत.
चाळीस पंचेचाळीस.
हो हो.
दिवसभरात साधारण काय, मला पैशाच्या गणिताकडे यायचं नाही, किती लोक इथनं जीवन समाधानाने जातात?
लोकांचा तर काही कधी हिसाब केलं नाही, पण एक मंगळवार शुक्रवार पंधरा चौदा चौदा पंधरा बकरी ऑलरेडी कापली जातात.
हा,
आणि आणि महिन्याचा ॲव्हरेज काढली, सरासरी काढली तर महिन्याला एक दिवसाला दहा प्लस बकरी जातात.
हे सगळं आता एवढं सगळं वाटलं होतं कधी इतकं मोठं होईल टाकताना की सगळं लोक येतील, असे उभा राहतील, सेलिब्रिटी नटासारखे फोटो काढतील, आपल्या सोबत उभा राहावं?
कधी स्वप्न <laughs> नाही नाही कधी स्वप्नासुद्धा मला वाटलं नव्हतं. आणि पहिल्यांदा आम्ही बघायचो सेलिब्रिटी नाही का फोटो, मला पण कधी कधी वाटायचं माझ्यासोबत बघायचं, मला बी वाटायचं कुणीतर माझ्यासंग फोटो काढावा, काय गोष्टी कराव्या.
ते नुसतं टीव्हीवर बघायचं.
पण अक्षरशः त्या गोष्टीला किती त्रास असतो बरं का, त्या गोष्टीला किती त्रास असतो ती मी आत्ता हिथं आल्यावर मला कळतंय. मी सेलिब्रिटी किंवा मोठा मी झालो नाही आणि होणार पण नाही जिंदगीत, कारण मला माहीत आहे ह्या गावात मी भीक मागून खाल्लेलो आहे, ह्या गावात मी भीक मागून खाल्लेलो आहे आणि मला कुणी मोठं केलंय बरं का. आणि कुणा म्हणजे ह्या लोकांनी सोशल मीडियाने ह्या माझ्या ग्राहक राजाने मला मोठं केले. कधीही माज येणार नाही, माझं पाय जमिनीवर राहतील. किती पैसा येईल जाईल गोष्टी वेगळ्या असतील, पण कधीही ह्यांना गद्दार कधी होणार नाही आणि क्वालिटी कधी बदल होणार नाही.
हे मला थोडं कुटुंबाकडे यायचं आहे. वडील तर सोळा वर्षापूर्वी गेले, भीक मागून खाल्लेला एक पोरगा आईनं बघितलेला होता, आणि आता हे सगळं वैभव आई बघितल्यानंतर संध्याकाळी लखन दादा ज्यावेळेस दमतो, कंटाळा येत असेल ना दिवसभर, आणि तो लख दमलेला लखन दादा घरी गेल्यानंतर नेमकी आई आता काय म्हणते, आईचं काय बोलणं असतं, आई बरोबर गेल्यानंतर काय लखन दादाचा नेमका संवाद असतो?
हां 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 गेले. हां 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 शंभर टक्के बरोबर. हां, आता मी पण दमतोय दमतोय, पण मला तर वाटते माझ्यापेक्षा आई आणखी दमते, कारण मी जेवढं करत नाही, फक्त मी फोटो आणि सेल्फीमध्ये गुंतलेला असतो. तुम्ही बघू शकता आई धुरामध्ये भाकरी करते जवळजवळ दहा ते पंधरा बाईसमोर आई स्वतः राबते, समध्यां म्हणजे समध्यांसमोर काम करते. माझं समजा श्रेय तिलाच आहे. आणि कधी मी तिच्याकडे बघितलं आणि मी तिनं माझ्याकडे बघितलं तर अक्षरशः मला तिच्या विचाराची आणि ती मला लहानपणी शिकवल्याची आणि जी माझं वडील गेलं होतं तेव्हा ती आम्हाला कधी खचून दिलं नाही तिनं. वडील मीच, आई मीच, तुला येणाऱ्या काळात खूप मोठा मोठा होणार आहे. आणि ज्याचं पहिल्यांदा मी आईचं एक वाक्य सांगतो, ज्याचं असतं त्याचं जातं आणि ज्याला नसतं त्याचं येतं. फक्त संयम ठेव, विचार चांगला ठेव, कुठं गुतायचं नाही, कुठल्या चुकीच्या मार्गाने जायचं नाही. आणि तीच विचाराने मी आज मी मोठा आहे.
हे सगळं करत असताना कधी ह्याची सुरुवात झाली, आता एवढं मोठं सगळं झालंय, हे कधी वाटलं होतं इतकं मोठं होईल, आपल्या दारात गाड्या येईल, अशा गाड्यांची रांग आपल्या दाराच्या हॉटेलच्या समोर लागल सुरुवात करत असताना?
हां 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 कधीच नाही, कधी स्वप्नात नाही, कधी स्वप्नातच मला वाटलं नाही की बाबा माझं हॉटेल हॉटेल मी एक साधं चालू केलं होतं. म्हणजे साधं माझं एक काय होतं की एक छोटासा नाही का कासवाच्या गतीनं का होईना पण एक थोडी प्रगती असावी. मटन शॉप होतं, म्हणलं हॉटेल टाकावं,
म्हणजे मटण कट करायचं आणि लोकांना किलोवरती द्यायचं एवढंच.
किलोवर ते आपलं एक मटन शॉप होतं. पण मला वाटलं काहीतरी अजून थोडं चला हॉटेल टाकावं. पण हॉटेल आणि पहिल्यापासून सोशल सोशल मीडिया आणि रील स्टार म्हणून माझी ओळख होती आणि त्या सोशल मीडियाचा एक मी बरोबर उपयोग करून घेतला किंवा लोकांनी पहिल्यापासून मला प्रेम देत होते आणि काय नाही चला. आणि मला एवढं म्हणायचं की हो सोशल मीडिया जी लोक म्हणतात खराब आहे किंवा काय गोष्टी खराब आहे, पण त्याचा योग्य जी वापर करता ज्याला आला त्याने खरंच सोशल मीडियाला कधीच विसरू नये.
हम्म
आणि सोशल मीडियाचा हिरो, सोशल मीडियामुळे माणूस झिरोत नाही हिरो होतो आणि हिरोतनं कधी झिरो होईल ती कधी सांगता येणार.
ते सोशल मीडियाचं आता दादा काढलं, मग काय लोक असतात, काय लोक कमेंट करतात, काय लोक चुकीच्या कमेंट त्या सोशल मीडियावरून टाकतात, मात्र त्याला कसं घेता तुम्ही, त्याचा काय परिणाम होतो, त्याला कसं सकारात्मक घेता?
हम्म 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 नाही तेच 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 पहिल्यांदा खूप त्रास झाला. काही गोष्टी मी इतकं कष्टातून उभा केलं आणि लोक कसं काय असं नाव उठवू शकतात मला नाही का इतकं.
हम्म
बरं ठीक आहे, थोडंफार माणूस मी माणूस आहे, देऊन तर नाही, थोडेफार चुकत असेल, पण पण इतकं निगेटिव्ह कमेंट असतील, निगेटिव्ह महत्त्वाचं हे आहे की कलियुग आहे, आता तिकडे जाणार नाही, पण लोकांना चांगलं झालेलं बी बघवत नाही आणि भीक मागून म्हण भीक मागून खाल्लेली बी बघवत नाही बघवत नाही.
बघवत नाही
मग त्यामुळे आपली आपल्याला काय करायचं आहे ते आपण ठरवायचं. लोकांनी आपल्याला काय बी म्हणू द्या, मी तर काय म्हणतोय, कुणी वंदा कुणी निंदा, फक्त लखन मान्याचा एकच धंदा आहे, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर, ती फक्त हात जोडून.
हॉटेल हात जोड. हे सगळं होत असताना काही ठराविक लोकांची मक्तेदारी हॉटेलमध्ये होती, मात्र एक गावखेड्यातली माणसं सुद्धा एसीच्या रूम नसताना सुद्धा तुम्ही सगळ्यांच्या असे कानशिलात आपण जे म्हणतो का नाही, ती कानशिला तुम्ही दोघा तिघांनी दिली. ही सगळं दिलेलं असताना ही लोक सगळी गर्दी त्या ठिकाणी होत असताना नेमकं लखनदादाचं शिक्षण काय आहे, लखनदादा काय शिकला, कुठे शिकला, हे लोकांना उत्सुकता आहे.
बर बर हां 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 हां
किती नेमकी शाळा किती झाली लखनदादाची?
हां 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 लखनदादाची शाळा फक्त सातवी झालेली आहे, बार्शी मांजरे देवगाव म्हणून आहे.
हम्म
मी पहिलं म्हणजे पहिल्यांदा एवढी गरिबी होती, इतकी बिकट परिस्थिती की आई वडिलांनी मला शाळेत घालवायची होती की एवढी बिकट परिस्थिती. मला आमच्या आजोळाकडं होतं, मामांनी मला शिकवलं ते पण सातवी पोतर शक्य असेल तसं, पण सातवी पोतर शिकलो. शिक्षण भले कमी असलं पण ह्या जीवनातला अनुभव खूप मोठे मोठे घेऊन मी बसलो.
हे सगळं जीवनातला अनुभव असेल किंवा हे सगळं पुढे घेऊन जाताना तर पुढे लखन डो दादाच्या डोक्यात काय आहे नेमकं? आता मी बघितलं, आता आल्यानंतर तुम्ही येईपर्यंत काउंटरवर मॅनेजर बरोबर थोड्या गप्पा आणत बसलो, पलीकडे काहीतरी वाढवायचं चालू आहे, इकडं पाठीमाग वाढवलंय, इकडं फॅमिली सेक्शन मोठा केलाय, हे किती वाढलंय, अजून किती वाढवायचं?
हम्म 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 हां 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 तेच आता पहिलं जे पहिलं होतं हॉटेल कमी कमी होतं, आपण तसंच चालू केलं होतं की जसं असेल तसं चालू केलं होतं. आणि ह्या ह्या ग्राहक राजांचा वाढता प्रतिसाद असेल ह्याच्यामुळं मला काय वाटतं की भले भले आज हॉटेल टाकून बसलेत, मी तर काय शंभर टक्केमधली नव्वद टक्के हॉटेल फेल आहेत, शं दहा टक्के सक्सेस असतील.
सक्सेस आहे.
आणि देवाने मला इतकं भरभरून दिलं आहे, म्हणजे इतकं भरभरून दिलं आहे आणि त्या कस्टमरला सुख समजा सुविधा पोचल्या पाहिजेत, जेणेकरून आता नसतील पण येणाऱ्या काळात दोन चार महिन्यात किंवा एक सहा महिन्यात माझं सुसज्ज हॉटेल असेल. जेवढं मी सहा महिन्यात कमवले माझ्या हॉटेलवर ती पूर्ण मी हॉटेलमध्ये जवळजवळ ऐंशी ते नव्वद लाखाचं माझं बजेट आहे. दीड एकरमध्ये मी हॉटेल हॉटेल टाकतोय. लोकांना सु सुविधा पोचल्या पाहिजेत. लोक लांब लांबून येत आहेत, लोक लांब लांबून येतात, प्रेमापोटी येत आहेत, जेवणासाठी येत आहेत. मग काय गोष्टी त्यांना इथं आल्यावर जाणवतात की बाबा आपल्याला हे, पण ज्यांनी आपल्याला दिलंय त्यांची सेवा करण्याला मला अभिमान वाटेल.
हे लखनदादाचं सगळं हॉटेलचं चालू आहे हे सगळं, पण दिवसभर आता मी आल्यापासून बघितलं, आल्याबरोबर सगळी पोरं बोलवली, ताटं लावली, इथं मटण शिजलंय का बघितलं, पाठीमागं भाकरी झाल्यात का बघितला, हे सगळं करून लखनदादा दमत नाही कधी?
हम्म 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 शंभर टक्के शंभर टक्के
मग दमला तरी पुरात उत्साहानं काम करतो, त्या ऊर्जेचं रहस्य काय आहे?
तेच मी म्हणतोय. समजा गोष्टी करत असताना सकाळी मी नऊ वाजता हॉटेलवर येतो, संध्याकाळी आपला अकराला हॉटेल बंद होतं, बारा साडेबारा नंतर आपले लोक आपली पोरं स्टाफ अख्खा जेवून जातोय. मी स्टाफ बरोबर जेवण करून घरी जातो, घरी जातो एक दीड वाजतील घरी जायला, सकाळी परत नऊ वाजता येतो. हे सर्व करत असताना दमतो माणूस आहे शेवट, मिशन तर नाही, दमत असतो.
हम्म
पण पुन्हा तीच सकाळ, तीच जबाबदारी आणि तीच सत्याहत्तर सत्याहत्तर माझं आणि तीच माझं भविष्य आणि तीच मला पुन्हा खुणवते आणि पुन्हा एक ताकदीनं, पुन्हा एक जिद्दीनं आणि पुन्हा एक रुबाबात लखनदादा हॉटेलसमोर उभा राहतो.
हे पोरं, घरची कारभारीन, हे सगळं, हे सगळे काय आहे?
शंभर टक्के. ह्यात ह्या ही फक्त मी पडद्यावर असेल, पडद्यामागं समधी माझी फॅमिली, आई असेल, घरची असतील, समध्या गोष्टीत समधी जण राबतायत.
मला ते पडद्यामागची ही मुलाखत तर मी करेनच आता, पण मी लखनदादाच्या आईला जाताना भेटणार आहे, ती काय करते बघणार आहे आणि लोकांना दाखवायचं आहे.
ठीक ठीक, शंभर टक्के शंभर टक्के.
लखनदादाचा चेहरा समोर आहे, मात्र मागं लखनदादाचा अख्खं कुटुंब.
आणि महत्त्वाचं फक्त लखन माने फक्त पडद्यावर असेल, इथं वेट पूर्ण स्टाफ जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस, माझी फॅमिलीच नाही किंवा आता तुम्ही स्टाफ बघू शकता एकदम घरातले येऊन राबतात. एवढं काम आहे ना हॉटेलवर. ठीक आहे, पगार देऊन काय गोष्टी असतील पण ते पगारच्या पलीकडे प्रेम आहे. पगारच्या पलीकडे स्टाफला मी प्रेम देतोय. मी स्टाफ सांभाळतो पूर्ण, एकटा काहीच करू शकत नाही, मी एकटा काहीच करू शकत नाही. मी स्टाफ सांभाळतो आणि स्टाफ माझा माझा पूर्ण हॉटेल सांभाळतो.
हे शेवटाकडे मी येतोय, त्या ठिकाणी गर्दी फुल आहे, लोक जेवायचे थांबलेत.
हम्म, हम्म.
काय सांगाल, जी लोक ट्रोलिंग करतेत किंवा जी लोक चांगलं पण त्या ठिकाणी बोलतेत, समोर येऊन सेल्फी काढतेत आणि जाताना पोटभर खाल्ल्यानंतर माणूस जर जेवण आवडलं तर नक्की चांगला आशीर्वाद देऊन जातो, काय सांगाल सगळ्या लोकांना?
हां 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 ओके ओके ओके. आता तीच आता लोकांचं काय सांगणार मी सांगणार नाही. पहिल्यांदा मी जी निर्णय घेतला पहिल्यांदा हॉटेल मी टाकणार म्हणून, लोकांचं तर नंतर बघ, म्हणजे लोकांचं नंतर आपण बोलू. पहिल्यांदा मला घरातूनच विरोध झाला, आई असेल, भाऊ असेल किंवा घरची असतील.
हम्म
आता तुम्ही हॉटेल कसं टाकणार म्हणे, हॉटेलचा कसला अनुभव नाही, कसलाच काही नाही. मला पहिल्यांदा घरात विरोध झाला, पण आता मी त्यांना सांगितलं मी करणार म्हणजे करणार. आणि आज लोक पण बघतायत, माझ्या घरातले पण बघतायत, नातेवाईक पण बघतायत. फक्त एकच सांगेल, जिद्द चिकाटीन प्रामाणिकपणा असेल ना आणि आपल्यात करण्याची धमक असेल ना तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही, शक्य आहेत. आणि लोक कमेंट करतायत, मी त्यांच्याकडे बघणार नाही, शेवटी त्यांचं काम आहे, करत राहतील. आपण माणूस आहे, महापुरुषांना विरोध झाला होता, आपण तर माणूस आहे, तर त्यांचं ती काम करत राहतील, माझं मी काम करत राहील,
ही खरा मराठमोळा रांगडागडे असतो. काही उद्या जिद्द चिकाटे जो छातीवर हात ठोकून जो म्हणतो का नाही मला करायचं आहे, यस मी करून दाखवणार.
मी करून दाखवणार.
आणि ते खऱ्या अर्थानं लखनदादा आज माझ्यासोबत होते. खरं तर खूप गर्दी पडलेली होती आणि हे गर्दी पडलेले असताना सुद्धा एबी मराठीशी आमच्या खूप मोकळा संवाद झाला. जे स्वप्न पाहिलंय लखनदादानं, या हॉटेलमध्ये आत्ता सत्याहत्तर सत्याहत्तरला येणारी, रस्त्याच्या कडेला टेबलावर बसणारी, त्यांना एक दिवस त्या ठिकाणी चांगल्या गादीवर बसून मला जेवण घालायचं आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.
त्याला शुभेच्छा. नक्की हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर टेंभुर्णीपासून अगदी हाकेच्या अंतरावरती हायवेवरती आहे. आणि ही मुलाखत करायच्या अगोदर आवर्जून दर्शकांना सांगेल, लखनदादा यायच्या अगोदर एक सामान्य ग्राहकासारखा टेबलावरती जाऊन बसलो, मस्त मटणाची प्लेट मागवली, खाऊन बघितली आणि आवडली तर दादाची मुलाखत करायची म्हणलं. आणि अस्सल गावरान त्या ठिकाणी जे आपण जागरण गोंधळामध्ये असू द्या, त्याला ढवारा नाव असू द्या किंवा खंडो ज्या ठिकाणी भांडगावच्या म्हसोबा जवळ गेल्यानंतरच असू द्या, अस्सल गावरान मटणाची जर चव घ्यायची असेल, कुठे भाकर मोडून पिडून नाही, अख्खी भाकर आणून कुस्करून खायला दिली जाते. भाजी घ्यायची म्हणलं तर अख्खी बादलीच्या बादली पोरं पुढं आणून ठेवतायत. सूप घ्यायचं म्हणलं तर कुठल्या एवढ्याशा वाटीत नाही, अख्खं बादली भरून सूप त्या ठिकाणी अस्सल बोकडाच आणून ठेवलं. अवश्य नक्की या. लखनदादाचे जे स्वप्न आहे ते एकट्या लखनदादाचं नाही, जो पिचलेला आहे, जो काबाड कष्ट केलेला आहे, ज्यानं आपल्या आईबापाचं दुःख भोगलेलं आहे, जो सर्वसामान्य बहुजन आहे, त्या प्रत्येकाचं स्वप्न म्हणजे लखनदादा आहे आणि ते निश्चितपणानं पूर्ण होईल याच एबी मराठीच्या खूप खूप सदिच्छा.
बरोबर बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद साहेब, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.